अ, न्यूज एटीनचे सहसंपादक अ, विलासजी बडे आज आपल्यासोबत आहे. सर, नुकताच या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खूप मोलाचं मार्गदर्शन आज अ, लाभलेलं आहे.
Thank you. खरं तर माझ्यासाठी ही खूप मोठी संधी होती, महत्त्वाची संधी होती की परळीकरांशी संवाद साधता आला. पवनजींनी एक चांगला उपक्रम, ज्याला आपण वैचारिक मंथन करण्याचा, वैचारिक जागर करण्याचा एक उपक्रम ठेवला आणि त्या उपक्रमात मला येण्याची, बोलण्याची संधी मिळाली, व्यक्त होण्याची आणि संवाद साधण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. पण ही काळाची गरज आहे. आजच्या तरुणांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर तो काहीही करू शकतो. पण ग्रामीण भागातल्या मुलांचे प्रश्न आज खूप वेगळे आहेत. तो खूप एका वेगळ्या अस्वस्थतेत आहे आणि त्या अस्वस्थतेत त्याला दिशा जर मिळाली, त्याला आधार मिळाला, त्याला कोणी समजून घेतलं आणि योग्य मार्गदर्शन केलं तर आपल्या तरुणांमध्ये प्रचंड क्षमता आहे आणि तो खूप मोठं यश मिळवू शकतो. आणि त्याला फक्त संधी मिळाली पाहिजे आणि त्याला योग्य दिशा मिळाली पाहिजे. हे सांगण्याचा एक प्रयत्न होता, कारण मीही इथूनच गेलो आहे, मीही त्यांच्यातलाच आहे.
सर, सध्या जर पाहिलं तर अ, बीड असेल, मराठवाडा असेल, तर मराठा आणि वंजारी असा कुठेतरी एक दोन समाजामध्ये वाद पाहायला मिळतोय. काय कारण आहे?
मला वाटतं हे खूप तात्कालिक आहे. या दोन समाजांमधलं जे नातं आहे ते खूप वेगळं आहे. दोन समाज म्हणत नाही, अन्यायकारक ठरेल. इथल्या अठरा पगड जातींमध्ये जे नातं आहे ते नातं खूप वेगळं आहे. अनेक पिढ्यांचं ते नातं आहे, पिढ्यानपिढ्यांचे संबंध, नातेसंबंध आहेत आणि ते कुठल्या तरी छोट्याशा कारणामुळे, एखाद्या घटनेमुळे मला असं वाटत नाही की त्या नात्यांना कधी धक्का पोहोचेल. हे नातं मी नेहमी सांगत आलो आहे, दाराला दार, भिंतीला भिंत आणि बांधाला बांध असं हे नातं आहे. हे नातं अंतर्मनाचं आहे आणि त्या नात्यामध्ये कधीही अंतर पडणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. आणि यासाठी समाजातल्या प्रमुख लोकांनी जेव्हा केव्हा अशी परिस्थिती निर्माण येईल, काय असतं, काही लोक स्वार्थी असतात, त्याच्यामुळे ते त्याच्यात भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण समाज सुजाण असतो आणि दोन्ही समाज अतिशय राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या खूप सजग आहेत. त्यामुळे ते कधीच अशा गोष्टींना थारा देणार नाहीत, कधीच नाही.
बीडमधील अ, जी काही दहशत आहे किंवा गुंडागर्दीबद्दल सध्या बोललं जातं आहे, बीडला बदनाम केलं जातं आहे, याबाबत काय सांगाल?
दोन गोष्टी आहेत. बीडला बदनाम ही गोष्ट वेगळी आहे आणि बीडमध्ये गुंडगिरी आहे ती वेगळी गोष्ट आहे. गुंड म्हणजे गेल्या काही काळामध्ये ज्या घटना घडल्या त्या अतिशय लांछनास्पद घटना घडल्या, दुर्दैवी घटना घडल्या, त्याचा निषेध करावा तितका कमी आहे. आणि या घटना भविष्यात घडू नयेत. कुठल्याही गुंड प्रवृत्तीला कधीही थारा दिला जाऊ नये, तो मिळू नये. त्याला लोकाश्रय, राजाश्रय किंवा कुठलीही इथल्या व्यवस्थेकडून, प्रशासकीय व्यवस्थेकडून त्यांना थारा दिला नाही पाहिजे. हे अशी अशी प्रवृत्ती खड्यासारखी बाजूला काढली पाहिजे.
बरं, भविष्यामध्ये बीडचं एक वातावरण चांगलं व्हावं यासाठी इथल्या जे अ, राजकारण आहे ते कसं असायला पाहिजे की जेणेकरून या ठिकाणी सर्वसामान्य लोक जे आहे जे आहे जनता जी आहे ती सुखानं नांदली पाहिजे?
राजकारण्यांना आपण सांगायची गरज नाही, ते खूप हुशार लोक असतात राजकारण्यांना आपण राजकारण शिकवायच्या भानगडीत कधी पडू नये, ते हुशार असतात. पण मला वाटतं की त्यांच्यापेक्षा एक काकणभर हुशार जनतेनं झालं पाहिजे. जनतेनं जास्त हुशारी दाखवली पाहिजे. ते जेवढी हुशारी करतील एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आणि कुठलाही भेद निर्माण करणारी व्यवस्था उभी राहत असेल तर ती भेद न करता लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. एक सगळ्यात मोठी चपराक ती आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण विकासापासून वंचित आहोत. विकासाची भूक जनतेतून दिसली पाहिजे आणि ती जर दिसली तर राजकीय नेत्यांनासुद्धा त्या मार्गावर यावं लागू शकतं. मला तेच वाटतं.
अ, तरुणाईला काय संदेश असेल?
मला वाटतं तरुणांनी आता कम्फर्ट झोनमधून बाहेर पडलं पाहिजे. अनेक संधी आहेत. ग्लोबलायझेशनच्या या काळामध्ये आपण आपल्यातलं जे पोटेन्शियल आहे ते ओळखून आजच्या काळानुसार जे रोजगार आहेत तसं कसं आपल्यात असलं पाहिजे, ती पात्रता आपल्यात आली पाहिजे आणि त्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजे. जे आज ए आय आलं तर आपण जुन्या क मी आता M S C I T केलं तर चालेल का? M S C I T वीस वर्षापूर्वी होतं, आज ए आय आलं, आम्हाला ए आय शिकावं लागेल आणि ए आय शिकून काळानुरूप आम्हाला बनावं लागेल.
काळानुसार बदलावं लागेल.
हां, स्वतःला अपडेट करावं लागेल.
बघा, निश्चितच हे होते या ठिकाणी अ, न्यूज एटीनचे सहसंपादक अ, विलासजी बडे, कॅमेरामन अ, भगवानसह shrimantkhandekar, news Maharashtra one channel.